हो रहा <Five pressing Gegen West> है है तो ये बात चाहिए कि वन बाय बाय कर दो और सर वो बोल रहा है कि बड़ा डेटा है सर और आंसर 100000000000000000000000000000000000000000000000000000000000000000000000000000000000000000000000000000000000000000000000000000000000000000000000000000000000000000000000000000000000000000000000000000000000000000000000000000000000

आता तुम्ही एवढं प्रकरण झालंय कुर्ल्याचं दारू पार तुम्ही पियाले वाटत शपथ बोलता आज घ्या तुमचा चेहरा बघा आता दारू घेऊन आले तुम्ही चला मेडिकल करा तुमची चला एक गाडीचा नंबर घे रे चला खाली आहे हो दरवाजा बंद करू नका चला नाही तर पोलीस स्टेशनला घेऊन जातो तुम्हाला चालायची नाही काय करताय गाडीचा नंबर खालीच माहित होत बस मध्ये आपलं काय झालं नका उतरवा माझा काय तो उतर बस इथं थांबावायची जागा आहे का तो स्वतः उतरून गेला काय साहेब त्यांना बोललो नका उतर काय काय केलंय तो स्वतः उतरून गेला की तुमच्या खाली तिकीट नाही काढलं की तुम्ही माणसांना शिवर देतात बरोबर हो साहेब माणसाला तुम्ही शिवाय देता तो स्वतः गेला ना अहो गेला बस थांबवाची जागा त्याला बोललो मी दारू आणायला गेले व्हाट्सअप मधून व्हिडिओ काढला आम्ही पण तुम्ही आता परमनंट कॉन्ट्रॅक्टर मध्येच आहे ना तुम्ही तुम्ही गाडी थांबवली का आता तुम्हाला कालचं माहिती आहे मी ठोता होतो तिकडे ए पण तुम्ही सांगायला पाहिजे तुम्ही मानताय तुम्हाला काय लोकांचा जीव वाचवायचंय तुम्ही असं करताय दारू पितोय तो माणूस दारू पियाला सांगत नाही हो तर चालेल शुद्ध आहे का बघा आमची शपथ आहे काय शुद्ध आमची शपथ नका खाऊ तुम्ही गाडीचा नंबर घे मेडिकल करतो बोलतो कर ना चल मेडिकल करतो पोलिसांना फोन लावले जर लाव रे हे कर जर आम्ही लावू जर वन झिरो झिरो फोन लावतो नाही नाही तुम्हाला आता घेऊन जातो हो साहेब तुमच्यामुळे किती माणसं नेली आहेत